लासलगाव रेल्वे स्थानक हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील आणि आशिया खंडातील नावाजलेली बाजारपेठ आहे. कांदा, द्राक्ष, टमॅटो, डाळिंब आणि भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात इथं होत असल्यानं लासलगावला दररोज कोटींची उलाढाल होत असते. लासलगाव इथून ऐंशी टक्के नागरिक Nashik आणि मुंबई इथं अपडाऊन करत असतात. शाळकरी महाविद्यालयातील मुलंही Nashik इथं शिक्षणासाठी जात असतात. करोना महामारीमुळे बस कमी प्रमाणात असल्यानं आणि रेल्वेचे प्रमाणही खूप कमी प्रमाणात असल्यानं त्यांना Nashik इथून सकाळी दैनंदिन कामासाठी पंचवटी एक्सप्रेसने गेल्यानंतर परत येण्यासाठी सायंकाळशिवाय दुसरा पर्याय नाही आणि जलद गतीनं अप अँड डाऊन करण्यासाठी कामयानी एक्सप्रेस ही योग्य प्रकारे सुरू होती. ही गाडी यापूर्वी लासलगाव इथं दोन्ही थांबे त्या गाडीला मिळत होते, परंतु कोविड नाईन्टीनमुळे काही दिवस ही गाडी बंद करण्यात आली होती. ही गाडी पुन्हा सुरू झालेली असल्यानं लासलगाव परिसरातील परराज्यातून येणारे व्यापारी वर्ग आणि नागरिक, विद्यार्थी यांच्या दैनंदिन कामाचा विचार करून या कामायनी एक्सप्रेस गाडीचे लासलगाव इथं थांबा मिळावा अशी जी मागणी रेल्वे प्रशासनाकडे केली, या सर्व बाबींचा विचार करून लासलगाव रेल्वे स्थानकावर कामायनी एक्सप्रेसला थांबा द्यावा अशी मागणी लासलगाव मंडळ भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य तसंच लासलगाव मर्चंट बँकेचे संचालक ज्ञानेश्वर किसन जगताप यांनी संसद सदस्य खासदार डॉक्टर भारती पवार यांच्याकडे केली होती. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.